मी नंबर 1चा खेळाडू असून kolhapur Lok Sabha मतदारसंघासाठी महायुतीकडून मलाच उमेदवारी मिळणार, असा दावा खासदार संजय मंडलिक यांनी केलाय. काही आजी माजी आमदार यांच्यासोबत नुकतीच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. त्यावेळी मुख्यमंत्र्यांनी तुम्हालाच उमेदवारी मिळणार असे सांगितले आहे, असे खासदार मंडलिक यांनी सांगितले. या मतदारसंघातून समरजित घाटगे यांना उमेदवारी मिळणार या केवळ वावड्या आहेत. मुख्यमंत्री शिंदे यांची मुंबईत भेट घेतली. यावेळी आमदार प्रकाश आबिटकर, राजेंद्र पाटील यड्रावकर, राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष राजेश क्षीरसागर हे उपस्थित होते. त्यांनी खासदार मंडलिकांनाच उमेदवारी द्यावी असा आग्रह धरला. शिवसेनेची राज्यात आघाडी होत असताना मी 12व्या क्रमांकावर खासदार म्हणून सही केली. मी सही केली नसती तर आघाडी झाली नसती, याची मुख्यमंत्र्यांना जाण आहे. त्यामुळे मला निश्चित उमेदवारी मिळणार, असे खासदार मंडलिक यांनी ठणकावून सांगितले.